खरंच विरोध करू नये. त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही. तुमचं आणि आमचं आयुष्यात वैर नाही, आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचं आणि मराठ्यांचं आयुष्यात. मग नेत्याने काय विरोध करावा? धनगर समाज तर आम्हाला विरोध करीत नाही, नाही करत. मग नेत्याने काय विरोध करावा? कारण आम्ही तुमचं काही बिघडीलच नाही ना. आमचं आरक्षण ओबीसी ते मान्य करा तुम्ही. गॅजेट आहेत आमचे तुमच्या आधीचे तीनही, हैदराबादचा असन, सातारा संस्थांचा असन, बॉम्बे गव्हर्नमेंटचा असन. चौथा गोष्ट सांगतो, 83 क्रमांकाला कुणबी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे. 2004चा अध्यादेश जे अरे तुम्ही विरोधच का करताय आम्हाला? बरं, तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला. हे सगळ्या धनगर बांधवांना पण कळतंय, नाही लागत. तुमचा वेगळा प्रवर्ग आहे एनटी व्हीजेएनटीचा. तुम्ही कमून विनाकारण आमचे विरोधक होता. विनाकारण म्हणतोय आम्ही, विनाकारण कशामुळे तुम्ही भांडण विकत घेता? तुमचं आणि आमचं जर वैरच नाही तर तुम्ही का भांडण विकत घेता हे सवाल आहे माझा. काहीच गरज नाही ना. तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, तुमचं आम्ही मागत नाही. हा, तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही, मग आमच्या वाटा आम्ही वाटत जात नाही, तुम्ही का बळच वाटा जाताय? घेणं नाही देणं नाही. मग त्याच्यामुळे काय होईल? मग आता मराठ्यांनी तरी किती दिवस सहन करायचं?
दादा, एक शेवटचा प्रश्न. उद्या महायुती सरकार स्थापन होणार आहे, मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे. सरकारला नेमकं काय सांगणं असणार आहे? शुभेच्छा आहे का त्यांना?
झाल्यावर ना हो ना, आधी झालेच नाही ना, आधीच काय करावं शुभेच्छा? आणखीन ते 7-8 दिवस लांबील, मग काय करायचं? गेलं का आपल्या वयाला शुभेच्छा बी त्याच मग ते होऊ द्या. हा, सांगणं मात्र एक आहे, मराठ्यांशी बेमानी करायचं नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार. हा, नादात पडायचं नाही की सत्ता आली लय बहुमताने आलोत. मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही. बेमानी करायचं नाही, आरक्षण द्यायचं. पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही. याव करीन आणि त्याव करीन आणि हे करीन आणि ते करीन. मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही. हा, ते शांत आहेत तोवर शांत आहेत, त्यांना शांत राहून द्यायचं, नाही तर कोणाच्या बापाला भेट नसते मग ते. हा, सरकार आणि फरकार काय नाही. मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही. हा, त्याच्यापेक्षा तुम्ही गोडीनं हाताळायचं, आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं, तिनंही गॅजेट पण लागू करायचे. मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच आहे, ते पण द्यायचं. उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि येड्यावून करायचं नाही. मस्ती मराठ्यांपुढं टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकून बी देणार नाही. हा,
लाडकी बहीण योजनेची
यांनी मंत्रिपदाची मागणी केली, याच्याकडे कसं पाहताय?
नाही नाही, ते त्याचा वैयक्तिक मत आहे, ते ज्याचं त्याचं मत आहे. काय मागव
नाही, प्रति आंदोलन, मराठा आंदोलनाच्या प्रति आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे, म्हणून हा प्रश्न विचारतो.
नाही, नाही, त्यांनी काय मागव ते वैयक्तिक मत आहे, ते त्यांनी मागायचं आहे का नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, लढताना गोरगरिबा धनगरांसाठी पण लढावं.
दादा.
त्यांचा खूप आक्रोश आहे, त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागावं न मागावं याच्यात मी का पडावं? मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही. आज बोलतो का मी? कधीच मानलं नाही, मानणार बी नाही, मानल्यावर बघू, आजपर्यंत नाही. पण ते आमच्या विरोधात विनाकारण बसतायत सगळेजण. ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही, विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जात आहेत. समाज नाही म्हणत आम्ही, समाज कधीच जाणार नाही. उगाच उगा काहीच गरज नाही त्यांचं आणि आमचं काहीच वाकडं नाही कुठंच, उभ्या वर्षानुवर्षात नाही, काहीच वाकडं नाही. बरं ते आमचं त्यांच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही, कशाला विरोध करावा? काही गरजच नाही ना. उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सत्ताच 2-3 जाती नाही पलटी लिस्ट, हे सत्य आहे. बरं जाऊ दे, त्या विषयात मला नाही पडायचं, पण धनगर आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही. त्यांनी उगाच विरोध बी करायला नाही पाहिजे. उलट आमचे लेकरं मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे.
उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचा फंड आहे की मोजकेच मंत्री ते शपथविधी घेणार आहे, त्याच्यानंतर परत मग सत्ता स्थापन व्हायला वेळ लागणार आहे. मग आपल्या आंदोलनाची जी तारीख आहे उपोषणाची ती कशी ठरणार?
असं काय ठरलं काय आता? मला याचे हुंबल झाले हो.
मोजकेच मंत्री घेणार.
ते करतात का ते मागच्या निवडणूक सारखं पुढं ढकललं तारीख, पुढं ढकल्यावर तारीख. आता ते
आपली तारीख काय असणार?
नाही, तारीख तर मी सांगणार, तुम्हाला बोलून घेऊन सांगणार. हा, मी तुम्हाला कधीच लपवत नाही, मीडियाला मी कधी काही लपवत नाही. कारण एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवाने ताकदीनं लावून धरला ना, खरंच ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळेस की आमचा जेवढा ताकदीनं लढा होता तितकाच ताकदीने मीडियावाल्यांनी सुद्धा लावून धरला होता, आजही धरलेलाच. त्यामुळं त्यांना मी खोटं बोलत नाही. त्याच्यामुळं तारीख आणखीन ठरली नाही आपली. तुमच्याशी कधी खोटं नाही बोलणार, पण तुम्हाला बोलून घेऊन सांगणार. एकदा सरकार स्थापन होत्या नाही हे काय होईल, आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही, सरकार स्थापन नाही करायची, ते तिसरंच करते, मग त्यांनी याला मोरदेव उपोषण करून आणि मग सरकार स्थापन करू. या निवडणुकीची तारीख तशीच लांबीली होती पुढं, त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही. आता त्यांचं काय, आता कशा शपथ घेतात का काय त्याच्याशी आम्हाला अजिबातच देणं घेणं नाही, कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो, त्यामुळं आम्हाला काय दुःख नाही त्याचं. आता आमच्या लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे, कारण तो बलाढ्य आहे. मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळं आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लढणार आहे. आता त्यांना मिळालं मंत्रिपद मिळेल, कोणाला आमदार झालं, कोणी त्यांच्या लेकराचं कल्याण, आमच्या लेकराचं काय गोरगरिबाच्या, म्हणून आता आम्ही आमच्यासाठी झुंजणार आहेत. आणि सगळ्या आमदाराला मराठी आता बोलायला लावणार आहेत. नाही बोलला ना मराठ्यांशिवाय ते सत्तेत बसलेलेच नाहीत, त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्यांना. नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला गचुराला धरून बाहेर काढतील. तुम्हाला सत्य सांगतोय, हा फुकट नाही मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणाचं बोलला माझ्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे, कारण रोज पोरं नोकऱ्याला लागायले. त्यामुळे त्यांचं होऊ द्या, आपण तारीख डिक्लेअर करू. कारण मी आज अचानक आलो होतो, त्या परवाच्याला माझ्या मुलाचं दुखायला लागलं, आज तिसरा दिवस आहे अचानक, म्हणून मी आज जालन्याला हॉस्पिटलला त्याला भेटायला आलो होतो. त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय.